नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एकाच आयताकृती कापडापासून खूप सुंदर अशी हँडबॅग आणि हिचा थोडा पण कपडा आपल्याला वेस्ट न घालवता सगळा कापड आपण वापरात आणणार आहोत आणि अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आजची जी आयडिया आहे ना ती बनवून दाखवणार आहे. तर नक्कीच तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे तो युजफुल ठरणार आहे. तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी बघा सर्वात खाली मी इथे अस्तरसाठी एक कपडा टाकून घेतलाय, मध्यभागी राईस बॅग आहे आणि हिचा फायनल माप सांगते. तर एकोणावीस इंच याची रुंदी आहे आणि लांबी घेतलेली आहे बावीस इंच. ठीक आहे, तर बावीस बाय एकोणावीस इंचाचा हा एकच सिंगल पीस आहे. त्यावरतून आपल्याला मेन फॅब्रिक ठेवायचा आहे आणि यावरती आपल्याला तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्ट करून घ्यायचं आहे. तर क्विल्ट करण्याच्या अगोदर मी इथे ठिकठिकाणी कडेकडेला टाचणी लावून घेते, म्हणजे आपल्याला क्विल्ट करायला सोपं जाईल. आणि क्विल्टिंग करताना मी इथे पाच नंबरची शिलाई आहे ती देऊन घेत आहे, कारण की जास्तीचं दाट टिपा द्यायच्या असतात ना आपल्याला, त्यामुळे पाच नंबरचीच शिलाई द्यायची. आणि जेव्हा आपल्याला पक्की टीप द्यायची असेल तेव्हा चार किंवा तीन नंबरची शिलाई तुम्ही देऊ शकता. आणि तुम्हाला जर आडव्या उभ्या टिपा द्यायला सोपं वाटत असेल तर तुम्ही तशी क्विल्टिंग करू शकता, पण मला तिरपे तिरप्याच टिपा द्यायला सोपं वाटतं, त्यामुळे मी याच पद्धतीने क्विल्टिंग करून घेत असते. ठीक आहे, तर गोणीपेक्षा आपण मेन फॅब्रिक आणि अस्तरचा कपडा आहे तो वाढव घेतलेला असतो. आता क्विल्ट करून झाल्याच्या नंतर आपल्याला जी गोणी आहे ना त्याच्यापेक्षा जेवढा एक्स्ट्राचा कपडा आहे तेवढा कट करून घ्यायचा. तर बघा कटिंग करून घेतल्याच्या नंतर ही आहे आपली अस्तरची बाजू आणि ही आहे आपली वरची बाजू. आता जिकडनं आपली बावीस इंच लांबी आहे, जवळून पण दाखवते, त्या साईडने आपल्याला हा कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे. म्हणजे आता ही फोल्ड घडी आहे अकरा इंचाची, तुम्हाला माप पण मोजून दाखवते. ठीक आहे, आता जिकडनं ही लांबी रुंदी दाखवते एकोणावीस इंच आणि जिकडनं फोल्ड केलेलं आहे ना तिकडनं आपल्याला अडीच इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि कडेपासून चार इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे. स्क्रीनवरती पण मापं दिलेली आहेत. तसं हे म्हणजे कलरचा कपडा असल्यामुळे मार्किंग केलेलं एवढं व्यवस्थित दिसत नाही, तरी तुम्हाला मी व्हॉइसओव्हर देऊन पण समजावून सांगितलं आहे आणि प्लस स्क्रीनवरती पण मापं दिलेलीच आहेत. आता जशी मार्किंग केली तशीच आपल्याला याची कटिंग पण करून घ्यायची आहे आणि हा कट केलेला कपडा पण आपला वेस्ट नाही जाणार, त्याचा पण वाप उपयोग मी पुढे दाखवणारच आहे. आता जशी इकडनं कटिंग केली ना तशीच हाच भाग आपल्याला फोल्ड करून ह्या साईडने पण कट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर परत चेक करून बघते मी माप बरोबर आहे का. फोल्ड बाजूच्या बाजूने अडीच इंच, कडेपासून चार इंच चेक केला आणि मग कटिंग करून घेतली. आणि बघा ओपन केल्याच्या नंतर आपला हा जो काही पार्ट आहे तो या पद्धतीने दिसणार आहे. ठीक आहे, तर क्विल्टिंग करून कटिंग करून झाल्याच्या नंतर मैत्रिणींनो आपले जे कडेकडेला चार पीस उरलेले होते ना, तर हे पण आपले वेस्ट नाही जाणार, हे पण आपण बेल्टसाठी उपयोगी करणार आहोत त्याचा. तर बघा या पद्धतीने तर चार पीस आपले शिल्लक राहिले होते ना, म्हणजे कट करून, तर त्यातले दोन दोन पीस आपल्याला एकमेकांना अशा पद्धतीने जोडून घ्यायचे. आणि याचा आपल्याला आहे ना लांबी सांगते आता मी तुम्हाला किती झाली, तर सोळा इंच लांबीचा इथे बेल्ट आपला तयार होणार आहे. दोन्हीकडेने अशा पद्धतीने फोल्ड करायचा. याची रुंदी चार इंच आहे आणि हा जो बेल्ट आहे तो आपण स्टिच करून घेतला आहे. जसा हा स्टिच केला सेम त्याच पद्धतीने दुसरा पण बेल्ट आहे तो आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. म्हणजे बघा थोडा पण कपडा आपला वेस्ट नाही गेला, हा पण आपण उपयोगी केलेला आहे त्याचा पण. तर दोन्ही पण बेल्ट स्टिच करून झाले. आता चेक करून बघायचे दोन्ही सारखे आहेत की नाही, मागे पुढे असेल तर ते तुम्ही कट करून घेऊ शकता. त्यानंतर रुंदीच्या साईडने आपल्याला इथे सेंटरला मार्क करून घ्यायचा आहे इकडच्या साईडने पण, आणि सेंटरपासून आपल्याला दीड इंच इकडे आणि दीड इंच तिकडे अशी बेल्टची मार्किंग करून घ्यायची. तर बघा या पद्धतीने मी बेल्ट ठेवून घेतला आणि इथे तुम्ही हवं तर लगेच स्टिच करून घेऊ शकता किंवा टाचणी लावून घेतली तरी पण चालेल. ठीक आहे. तर दुसरा पण बेल्ट मी सेम सेंटरपासून दीड इंच इकडे दीड इंच तिकडे मार्किंग करून घेते आणि स्टिच करून घेते. ठीक आहे. तर या पद्धतीने दुसरा पण बेल्ट स्टिच करून झालेला आहे. आता यानंतर चेक करून बघायचं म्हणजे समोरासमोर आहेत की नाही. आता त्यानंतर हा जो कडेचा पार्ट आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे दोन्ही साईडने मार्किंग करून घ्यायची आणि जिथून मार्किंग केली ना तिथपर्यंतचं माप आपल्याला मोजून घ्यायचं. तर हे भरत आहे माझं अठरा इंच, तर त्यामध्ये मी एक इंच एक्स्ट्रा घेणार आहे, म्हणजे एकोणावीस इंच घेऊ आणि रुंदी याची जेवढी आहे तेवढीच घ्यायची आहे आपल्याला पाच इंच. तर एकोणावीस बाय पाच इंचाचा एक क्विल्टेड पीस रेडी करू. तर मैत्रिणींनो हे जे बेल्ट आहे हे मी अस्तरच्या साईडने लावले, मला इकडच्या साईडने लावायचे होते. तर आता मी ना ते खोलून इकडच्या साईडने लावून घेते, कारण की ही आपली बाहेरची बाजू आहे आणि ही आपली आतील बाजू आहे. तर मी हे चेंज करून घेते. तसं तर ही पण बाजू बाहेरून ठेवली तरी चालतंय, पण बॉबिनचा दोरा रेड कलरचा होता ना तर तो दिसतोय, त्यामुळे मी या साईडने बेल्ट आहे ते लावून घेते, हे काढून इकडच्या साईडने. तर बघा बेल्ट मी इकडच्या साईडने स्टिच करून घेतले, अगोदर या साईडने लावलेले. ठीक आहे. आता त्यानंतर वरती जो आपलं माप आलेलं होतं ना एकोणावीस बाय पाच इंच, तर हा पीस पण मी क्विल्ट करून घेतलेला आहे. तरी तुम्हाला याचं परत एकदा माप मोजून दाखवते, एकोणावीस बाय पाच इंच. आता याचा सेंटर आपल्याला काढून हे कट करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला झीप अटॅच करून घ्यायची आहे. बघा रुंदीनुसार मी हा कपडा फोल्ड केला आणि कट करून घेऊया. तर इथे आपल्याला एकोणावीसच इंचाची झीप लागणार आहे, पण मी थोडीशी वाढव घेतली कारण की मी रनर लगेच नाही वाहवलं त्यामुळे. तर बघा या पद्धतीने आपल्याला ही झीप आहे ती स्टिच करून घ्यायची आहे आणि हिच्यावरती दाबटीप पण देऊन घेऊया.
तर दाबटीप देऊन झाल्याच्या नंतर मी याच्यावरती ना परत डबल दाबटीप आहे ती देऊन घेत आहे, म्हणजे फिनिशिंग छान येते. तर दुसऱ्या साईडने पण हा झिपच्या कडेला हा जो पार्ट कट केलेला होता तो ठेवून घ्यायचा आणि स्टिच करून घ्यायचा आहे. आणि इकडनं पण आपल्याला डबल दाबटीप आहे ती देऊन घ्यायची आहे. तर मी वरच्या साईडने अगोदर एक दाबटीप देऊन घेते आणि मग परत रॉंग साईडने टर्न करून आपण दाबटीप देऊन घेऊ. ठीक आहे, या पद्धतीने म्हणजे फिनिशिंग चांगली येते त्यासाठी. तर त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये रनर पण वाहून घ्यायचं आहे. झिप पाच नंबरची घेतलेली आहे मी, तर रनर पण आपल्याला इथे पाच नंबरचंच लागणार आहे. तर रनर वाहून घेतल्याच्या नंतर एक्स्ट्राची जी झिप असेल ती आपण कट करून घेऊया. आणि हा जो त तयार केलेला पार्ट आहे ना, तर त्याच्या रुंदीच्या साईडने बरोबर पाच इंच रुंदीची साईड स्टिच करून घ्यायची आहे. तर मी अगोदर इथे एकच स्टिच करून घेते, कारण की नंतर आपण ते जोडत जोडत आल्यावरती तिकडच्या रुंदीची साईड आहे ती स्टिच करू. आता याच्यावरती मी परत दाबटीप पण देऊन घेत आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर आपल्याला कपडा येतो अशा पद्धतीने जोडत जोडत आल्याच्या नंतर मग इकडनं जी रुंदीची बाजू आहे ती अगोदर जोडायची आणि मग राहिलेला भाग स्टिच करायचा. तर ते तर तुम्हाला व्हिडिओत दिसणारच आहे. तर चला आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेऊ. अगदी स्टेप बाय स्टेप दाखवत आहे मैत्रिणींना तुम्हाला, म्हणजे तुम्हाला शिवताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर इथपर्यंत आल्याच्या नंतर आपल्याला बघा हा पार्ट कुठपर्यंत येतोय त्याची मार्किंग करायची आणि हे पुरतंय की नाही ते चेक करायचं. तर बरोबर पुरतंय, आपण एक इंच वाढव घेतलेला आहे ते. आता मी जी इकडची रुंदीची साईड होती ना पाच इंचवाली, तर ती स्टिच करून घेते अगोदर. आणि हिच्यावरती पण आपण दाबटीप देऊन घेऊ, जशी आपण तिकडनं दिली होती सेम त्याच पद्धतीने. तर बघा या पद्धतीने मी याच्यावरती दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. आता त्यानंतर हा जो ओपन पार्ट राहिलेला आहे ना इकडचा, तर हा आपल्याला राहिलेला पार्ट स्टिच करून घ्यायचा आहे. आणि बघा इथे धागे खूप निघत आहेत ना ह्या गोणीचे, तर मी याला नंतर पायपिंग करून घेणार आहे. ठीक आहे, आता जसा हा पार्ट स्टिच केला सेम त्याच पद्धतीने इकडचा पार्ट पण स्टिच करून घ्यायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीने पकडायचा आणि स्टिच करायचा आणि यावरती पायपिंग पण मी करून घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दुसऱ्या साईडने मी पण मी स्टिच करून घेतलं आणि इथे ना कापडी शॉपिंग बॅगची पायपिंग करून घेतली, कारण की धागे निघत होते त्यामुळे. आता त्यानंतर आपल्याला ही झीप ओपन करून घ्यायची आणि ही बॅग राईट साईडला टर्न करून घेऊ. तर मैत्रिणींनो तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर फायनली अशा पद्धतीने आपली हँडबॅग म्हणा पर्स आहे ती बनून रेडी झाली आहे. आता मी तुम्हाला याच्यामध्ये ना काही ड्रेस ठेवून दाखवते, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की किती सामान बसते याच्यामध्ये. तर या पद्धतीने मी माझे ड्रेसच तुम्हाला याच्यामध्ये ठेवून दाखवत आहे, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की किती ड्रेस आपल्या याच्यामध्ये बसतात. तर बघा हा दोन नंबर आणि हा तीन नंबर आणि हा चौथा, म्हणजे टोटल चार ड्रेस आपल्या याच्यामध्ये आरामात बसतात. तसेच तुम्ही या बॅगचा टिफिन बॅग म्हणून वापर करू शकता, शॉपिंग बॅग म्हणून तुम्हाला तुमच्या सोयीनुसार वापर करू शकता. आता याचं माप पण सांगते तुम्हाला किती राहिलं आहे. या पद्धतीने आपल्या याच्यामध्ये टोटल मी चार ड्रेस तुम्हाला ठेवून दाखवलेले आहेत आणि अशा पद्धतीने आपली ही हँडबॅग आहे, पिशवी आहे ती बनून रेडी झालेली आहे. आता हिचं शिवून फायनल माप किती राहिलं आहे ते पण एकदा तुम्हाला मोजून दाखवते.
तर याची रुंदी आहे बघा दहा इंच, उंची आहे साडेआठ इंच आणि हा जो टॉप आहे साडेचार इंचाची रुंदी आहे आणि बॉटमचा बेस पण साडेचारच इंच असणार आहे. ठीक आहे, या पद्धतीने. तर बघा थोडा पण कपडा वेस्ट न घालवता आपण अगदी कमी कापडामध्ये आणि झटपट अशी शिवून तयार होणारी मी तुम्हाला आपली आजची ही आयडिया आहे ती बनवून दाखवलेली आहे. तर नक्कीच तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ आहे तो आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर प्लीज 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 व्हिडिओला जाता जाता एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असेच शिवणकामाचे नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.